नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, लक्ष्मी देवासमोर हात जोडून उभी असते आणि म्हणत असते, आज माझ्या मुलांना त्यांच्या पदरामध्ये यश दे. तेवढ्यातच वीणा आणि आरती तिथे आलेले असतात. वीणा म्हणत असते, मी मोठी आहे तर ही आनंदाची गोष्ट मी सांगणार आहे. तर आरती म्हणत असते, नाही मी सांगणार आहे. त्यावर लक्ष्मी म्हणते, दोघीसुद्धा शांत बसा. तुझ्या हातातला पेढ्याचा बॉक्स आणि आरतीच्या चेहऱ्यावरचा आनंद मला सगळं काही सांगून जातोय. तुम्हाला काय म्हणायचं आहे तर? तर आपल्या भावनाला इथे कोर्टामध्ये केस लढण्याची परवानगी मिळालेली आहे, हीच गोष्ट तुम्हा दोघींना सांगायची आहे ना? तेव्हा लगेच त्या म्हणत असतात हो. असं म्हणून आता त्या सगळ्यांना इकडे लगेचच पेढा भरवत असतात आणि सगळ्यांना आनंद हा होत असतो. वीणा म्हणत असते, तुम्ही सगळेजण बसा, मी पटकन जाऊन सगळ्यांसाठी मस्त चहा बनवते. तेव्हा वीणा आतमध्ये गेलेली असते. आरती म्हणत असते, आई खरं सांगू का, जेव्हा कोर्टामध्ये आपल्या भावनाताईला केस लढण्याची परवानगी दिली ना, तेव्हा असं वाटत होतं की वेंकी आत्ताच सुटलाय. तेवढ्या सिद् इथे संतोष आलेला असतो. संतोष आल्याबरोबर इथे विचार करत असतो, म्हणजे वेंकीची केस इथे भावना लढणार, म्हणजे आता वेंकी लवकरच सुटणार, असा इथे तो विचार करतो. तेवढ्यातच संतोषचं लक्ष सगळ्यांकडे जातं आणि संतोष आता सावरासावर करण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणत असतो, जे काय इथे वेंकी आता जेलमधून बाहेर सुटणार, वेंकीला आता इथे निर्दोष मुक्त होणार तो, खरंच ही आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा इथे लक्ष्मी तिला म्हणत असते, खरं तर आम्हा सगळ्यांना असं वाटतंय की तू आणि तुझी आई इथे येऊन राहावं म्हणून. तेव्हा संतोषसुद्धा तेच म्हणत असतो, कारण आता त्याला सावरासावर करायची असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो सिद्धू आणि भावना घरी आलेले असतात. भावनाच्या हातामध्ये पेढ्याचा बॉक्स असतो आणि ती आजीसमोर जाऊन त्यांचं तोंड गोड करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, खरं तर आता आमच्या घराची परंपरा आहे, आपल्याला कोणतीही गोष्ट मिळाली, कुठलंही इथे कार्य आपलं सुखरूप पार पडलेलं असेल तर आपण त्याचा आम्ही गोड मानून आनंद साजरा करतो, म्हणूनच मी हे पेढे आज आणलेले आहेत. तेव्हा ती आजीला पेढा देते. त्याचबरोबर इकडे ती सिद्धूच्या सुद्धा बाबांना, आप्पांना सुद्धा पेढा देते आणि म्हणत असते, हे घ्या काका पेढा. त्यावर मात्र आजी काही केल्या गप्प बसत नसतात. आजी आता इथे टोकण्याचं काम करत असतात. ए कोर्टामध्ये तू काय सांगितलंस? मला तर शंभर टक्के खात्री आहे की ए सिद्धू, तुझी ही मॅडम भावना मॅडम म्हणतोस ना, तुझी ही मॅडम कोर्टामध्ये बोलली असेल की तिला सासरकडची माणसं कसा त्रास देतात, कसा तिचा जाच करतात, कशी त्रास देतात, ह्या सगळ्या गोष्टी तिने कोर्टामध्ये बरोबर मांडल्या असतील, मध्ये आमच्या विरोधातले पुरावे दाखवले असतील हिला आणि त्यामुळेच तिला इथे कोर्टाकडून परवानगी मिळाली असेल, बोलली असेल चुरूचुरू कोर्टामध्ये. त्यावर लगेच आता इकडे भावना म्हणत असते, खरं तर माझ्याकडे तो ऑप्शन, तो पर्याय होता, पण इथे माझे संस्कार आडवे आले, त्यामुळे मी असं काहीच केलं नाही. मग काय केलं तू कोर्टामध्ये, काय केलंस आणि तुला पुरावा मिळाला? तेवढ्यातच आता इकडे असं सांगण्यात येतं की नाही, सुपर्णा विरोधात जो पुरावा होता तो त्यांनी वापरला आणि त्यामुळे त्यांना इथे परवानगी मिळाली.
आता लगेच इकडे भावनाबद्दलचं मत जे आहे तो सिद्धू सगळं काही सांगत असतो. तो म्हणत असतो, खरं तर इथे मी तुमचा एक व्हिडिओ शूट केला होता, रेकॉर्डिंग केलं होतं, तेच मी कोर्टामध्ये दाखवणार होतो, पण भावनाने सांगितलं की असं अजिबात करायचं नाही आणि तिने सांगितल्यामुळे मी हे सगळं काही केलं नाही. त्यावर लगेच आप्पा म्हणत असतात, काय घरातल्या गोष्टी तू इथे रेकॉर्ड करतोस आणि त्या वापरतोस? त्यावर तो म्हणतो, हो मी अगदी तसंच करणार होतो, पण काय आहे ना, माझी बायको म्हणाली असं करू नकोस म्हणून. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जो काही विश्वा आणि त्याचे बाबा जे आहेत ते आश्रमामध्ये गेलेले असतात आणि ते तिथे गेल्यानंतर त्यांना एक मुलगी हवी असते जी की त्यांच्याकरिता आता इकडे आम्हाला अकाउंटच्या कामासाठी मुली हव्या आहेत. तेव्हा इकडे आता त्या मॅनेजर म्हणत असतात, खरं तर ही वारसा, ही गादी तुमचे वडील तेव्हापासून चालत आलेले आहेत आणि आत्ता तुम्हीसुद्धा तेच करताय, हे पाहून आम्हाला खूप आनंद होतोय. बाहेर काही मुली इंटरव्ह्यूसाठी बसलेल्या असतात आणि बाहेर काही मुली इंटरव्ह्यूसाठी बसल्यानंतर आपण पाहतो की लगेच आता इकडे जानूसुद्धा तिथे असते. जानू तिथे असल्यानंतर ती म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा प्लीज मला आतमध्ये जाऊ द्या ना, मला ह्या जॉबची, मला ह्या कामाची खूप जास्त गरज आहे. तेव्हा इतर मुलीसुद्धा म्हणत असतात, आम्हालासुद्धा ह्या कामाची खूप गरज आहे. तेवढ्यातच आता जानूलाच आतमध्ये बोलवण्यात येतं. तिथूनच विश्वा क्रॉस करून फोनवर बोलत निघून गेलेला असतो. आता जानूला आतमध्ये घेऊन गेल्यानंतर इकडे विश्वाचे बाबा पाठमोरे उभे असतात. तर इकडे आपण पाहतो विश्वाची आई ललिता काकू इथे आता त्यांच्या सासऱ्यांना म्हणजे आजोबांना, विश्वाच्या आजोबांना इथे जेवण भरवण्याचं, पेज चारण्याचं काम करत असतात. पण ते मात्र कुठल्याच गोष्टीला रिस्पॉन्स देत नाही. त्या म्हणत असतात, आप्पा असं काय करताय, थोडं तरी दोन घास तरी खाऊन घ्या ना प्लीज, असं नका करू. तेव्हा इकडे कुठलाच प्रतिसाद न दिल्यामुळे त्या खूपच जास्त टेन्शनमध्ये येतात. तर आता आपण पाहतो की जेव्हा जान्हवीला इकडे जे विश्वाचे बाबा आहेत ते वळून पाहतात तेव्हा मात्र त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. ते म्हणत असतात, घरीसुद्धा तू आमची फसवणूक केलीस आणि आत्ता इथे सुद्धा तू आमची फसवणूक करायला आलेली आहेस, तुझी हिंमत कशी झाली? तेवढ्यातच आता त्यांचा सतत फोन वाजत असतो. आता तो फोन असतो ललिता काकूंचा. जान्हवी म्हणत असते, हे बघा ना काका, प्लीज माझा राग तुम्ही फोनवर काढू नका ना, हा फोन बराच वेळ झालं वाजतोय, प्लीज ललिता काकूंचं काहीतरी अर्जंट काम असेल, प्लीज तुम्ही हा फोन घ्या ना. तेवढ्यातच आता इकडून ललिता म्हणत असते, अहो तुम्ही कुठे आहेत, जे काही हातातलं काम असेल ना ते पटकन सोडून तुम्ही घरी या, प्लीज असं नका ना करू. इकडे आप्पांची तब्येत खूपच जास्त खालावली, खूप जास्त बिघडलेली आहे. तेवढ्यातच आता इकडे ते खूप जास्त टेन्शनमध्ये येतात. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की निवास लक्ष्मीशी बोलायला येतात तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, आता वेंकी जोपर्यंत सुटून येत नाही तोपर्यंत हा जो काही दिवा आहे तो मी असाच तेवत ठेवणार आहे. तेव्हा श्रीनिवास म्हणत असतात, हो नक्कीच आता इथे होप्स वाढलेले आहे. तेव्हाच दार वाजतं. लक्ष्मी म्हणत असते, मी पाहते कोण आहे तर. तेव्हा श्रीनिवास म्हणतात, नाही मी पाहतो. तेव्हा ते दरवाजा उघडतात तर समोर जयंत असतो. ते जयंतला आतमध्ये बोलवतात आणि तेव्हा लक्ष्मी त्यांच्याकरिता पाणी घेऊन आलेली असते.
तेव्हा लक्ष्मी म्हणते, काय झालं जावई बापू, कशा आहात तुम्ही? आणि तेव्हा तो म्हणतो, मी बरा आहे आणि खरं तर ॲक्च्युली मी त्यासाठीच आलो होतो. ती म्हणते, डबा दिलेला तुम्ही खाल्ला का, पोटभर जेवलात का? त्यावर जयंत म्हणत असतो, हो मी पोटभर जेवलो. आज जानू गेल्यापासून कितीतरी दिवसांनी मी असं जेवण जेवलेलं आहे. आज हे जेवण जेवल्यानंतर माझा आत्मा मात्र अगदीच तृप्त झालेला आहे, असं तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे लक्ष्मी म्हणत असते, हे बघा जावई बापू, प्लीज असं बोलू नका ना, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा तो म्हणतो, नाही खरं तर मला आजींना सुद्धा भेटायचं होतं आणि खरं तर म्हणून मी त्यासाठी चालू होतो, मी जाऊन त्यांना भेटू का? तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, हो चालेल ना, जा तुम्ही तिला जाऊन नक्कीच आजींना जाऊन भेटू शकता. आता तर आजींची अवस्था खूपच नाजूक आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला भेटायचंच आहे तर तुम्ही भेटा, असं म्हणून जयंत आता आजीला भेटायला निघालेला असतो. तर आता इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला काकांच्या बाजूला जान्हवी येऊन बसलेली असते आणि तेव्हा लगेच आता समोरून विश्वा येत असतो. विश्वा येताना पाहिल्यानंतर जान्हवी मात्र तिथेच आहे त्या ठिकाणी बॅक साईडच्या सीटच्या मागे खाली बसते आणि तेव्हा तो येतो आणि म्हणत असतो, बाबा काय झालेलं आहे, एवढ्या लवकर तुम्हाला मुलगी भेटली सुद्धा कामासाठी आणि आपण पुन्हा घरी सुद्धा निघालो आहोत. त्यावर इकडे बाबा म्हणत असतात, त्याचं काय आहे ना विश्वा, खूप अर्जंटमध्ये मला इथे घरी जायचं आहे आणि त्यामुळे तू सुद्धा लवकरच चल. त्यावर विश्वा म्हणत असतो, काय सांगताय बाबा, खरंच एवढं अर्जंट काम आहे? तेव्हा लगेच आता ते तिथून निघून जातात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जो जयंत आहे तो आजीच्या खोलीमध्ये येतो आणि दरवाजा बंद करून घेत असतो. मध्ये येतो आणि इकडे आजीला म्हणत असतो, तू तू मला भाग पाडलंस इथे येऊन राहण्यासाठी. आणि त्या चेअरला त्याने अटॅच केलेलं जे काही मेमरी कार्ड असतं ते मेमरी कार्ड तो काढून घेण्याचा प्रयत्न करतो आणि चेक करतो. तेवढ्यातच वीणा तिथे आलेली असते. आता वीणा तिथे आल्याबरोबर आपण पाहतो की लगेच ती म्हणत असते जयंत, आणि तेव्हा जयंत म्हटल्याबरोबर जो काही जयंत आहे तो मात्र खूपच जास्त घाबरलेला असतो. त्याला तर एका पॉईंटला कळतच नाही काय करावं आणि काय नाही म्हणून त्याच्या हातामध्ये असलेलं मेमरी कार्ड जे आहे तो तिथेच बाजूला लपून ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, पण मात्र त्याच्या हातून ते मेमरी कार्ड इथे खाली पडणारच असतं. कारण तेवढ्यातच आता ती वीणा त्याच्याकरिता कॉफी आणायला गेलेली असते, तर संतोष तिथे आलेला असतो. संतोष आल्याबरोबर पुन्हा एकदा जयंत खूपच घाबरलेला असतो. तो त्याला विचारतो, काय रे जयंत, तू इथे काय करतोयस? तेव्हा इकडे तो म्हणतो, मी काही नाही, फक्त आजीची चौकशी करायला आलो होतो, आजीला बोलायला आलो होतो. अरे बघ ना आजी कशी करते. अरे त्याचं काय आहे ना, आजी असंच आता कोमामध्ये गेलेलं पेशंट हे असंच नेहमी डोळे उघडे ठेवून झोपतं, कधी काही करतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तेव्हा वीणा येते आणि जयंतला कॉफी देते. संतोष तिला कॉफी मागतो, पण वीणा मात्र सरळ सरळ त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि तिथून निघून जाते. तेवढ्यातच वीणा जाता जाता म्हणत असते, मी काय म्हणते, तुम्ही दोघेजणंसुद्धा बाहेर कॉफी घेत बसा ना, इथे नको. आता वीणा गेल्यानंतर संतोषला मात्र खूपच भीती वाटत असते. तो विचार करतो, बापरे हा आता काय करेल काहीच सांगता येत नाही, मला तर खूप भीती वाटते. तसंही वीणाने सांगितलंय ना बाहेर येऊन कॉफी घेत बसा म्हणून. ए जयंत चल ना आपण बाहेर जाऊन मस्त कॉफी एन्जॉय करू, चल ना प्लीज. तेव्हा लगेच आता इकडे तो तिथून निघून जात असतो, पण जयंत मात्र तिथेच खाली बेड खाली त्याचं पडलेलं मेमरी कार्ड जे आहे तो इथे शोधण्याचं काम करत असतो.
आता प्रेक्षकांनो, इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता भावना तिच्या खो खोलीमध्ये आलेली असते आणि ती तिच्या लॉचा अभ्यास करत असते, थोडेफार पॉईंट्स काढत असते जेणेकरून कोर्टामध्ये तिची फजिती होऊ नये म्हणून. आता तिथे सिद्धू आलेला असतो. सिद्धूने तिच्याकरिता एक छान सरप्राईज आणलेलं असतो. त्याच्या बॅगेमध्ये त्याने इथे जो वकिलाचा कोट आहे तो आणलेला असतो आणि तो कोट तिला घालतो. त्यावर भावना म्हणते, असं काय करताय सिद्धू, हे बघा ना, तुमचा हा कोट आहे म्हणजे जेंट्स कोट आहे आणि तुम्ही हा कोट मला का घालताय? त्यावर तो म्हणत असतो, एक मिनिट, माझ्याकडे सुद्धा आहे ना. तेव्हा लगेच बॅगेतून दुसरा कोट काढतो आणि तो स्वतःला घालून घेत असतो. आता प्रेक्षकांनो, इकडे लगेचच ऑर्डर ऑर्डरचा जो काही इथे आता जो दंड असतो तो घेतो आणि तो घेतल्यानंतर एका चेअरवरती बसतो आणि भावनाला सांगत असतो, तुम्ही आता सुरू करा. खरं तर आता इकडे जेव्हा सिद्धिराज हा भावनाला घेऊन आरशामध्ये तिला दाखवत असतो तेव्हाच इकडे आता सिद्धिराजला स्वप्न पडलेलं असतं. कधीच तो आता इथे भावनाच्या स्वप्नामध्ये हरवून गेलेला असतो आणि दोघेजणंसुद्धा आता एक गाणं इथे प्ले झालेलं असतं आणि त्या गाण्यावरती दोघंजणंसुद्धा डान्स करत असतात. इकडे दोघंजणं डान्स करत असताना भावना जी आहे ती सिद्धिराजच्या दोन्ही पायावर पाय ठेवत असते आणि एकदम डान्स करत असतात. तेव्हा लगेच आता इकडे तिथे असलेल्या ज्या काही नोट्स असतात त्यासुद्धा इकडे सिद्धिराज वरती फेकून देतो आणि फेकून दिल्यानंतर त्याच हवेमध्ये ते दोघंजणं रोमांस करत असतात. तर आता थोड्या वेळानंतर दोघेजणं शुद्धीवर येतात. तेव्हा भावनाने घातलेला कोट ती काढून ठेवते. तेव्हा इकडे ती म्हणत असते, खरं सांगू का सिद्धिराज, हा जो कोट आहे ना तो मी नाही घालू शकत. हे बघा, हा कोट मी कोर्टामध्ये नाही घालू शकत. आत्ता आपण इथे दोघे आहेत म्हणून ह्या खोलीमध्ये मी घातलाय, पण कोर्टामध्ये नाही घालू शकत. त्यावर सिद्धिराज म्हणतो, का असं म्हणताय भावना मॅडम, असं बोलू नकोस ना. त्यावर लगेच भावना म्हणत असते, हे बघा, लॉचं लॉ शिकण्यासाठी किंवा लॉचा डिप्लोमा करण्यासाठी कितीतरी मुलं मुली इथे दिवस रात्र झगडत असतात आणि इथे मी एका वेळेला जाईल आणि तिथे जाऊन मी त्यांची डिग्री हिसकावून घेईल असं अजिबात होणार नाही. मी तिथे एक वकील म्हणून बोलायला जात नाही, तर फक्त व्यंकीदादाची बाजू तिथे मांडण्यासाठी मी तिथे जात आहे असं सुद्धा आता इकडे भावना म्हणत असते. आणि कायदा काय आहे, कायद्याबद्दलचं सगळं काही मत आणि कायद्याचं महत्त्व इथे भावना सिद्धिराजला समजावून सांगण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे सुपर्णा एका फोन कॉलवर असते आणि ती म्हणत असते, सगळे डॉक्युमेंट्स रेडी झालेले आहेत ना. तेव्हा रवीसुद्धा आता फोनवरच बोलत असतो आणि तो सुद्धा त्याच्या क्लायंटशीच बोलत असतो. काय मग सुपर्णा, सगळं काही रेडी झालं आहे ना? तेव्हा सुपर्णा म्हणत असते, आता उद्या कोर्टातच हिअरिंग बघणार आहेस. त्या भावनाला खूप जास्त माज आहे ना, आता उद्या भावनाची कशी मजा येते ना तेच आपल्याला उद्या कोर्टामध्ये पाहायचं आहे. तेव्हा लगेच आता इकडे रवी म्हणत असतो, त्या कोणत्याही परिस्थितीमध्ये व्यंकी बाहेर सुटता कामा नये. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा लक्ष्मी निवास.